नमस्कार. शिंदे सेनेमध्ये गडबड होणार आहे. भिवंडीत भाजपमध्ये भांडण चालू आहे, त्यामुळे बंडखोरीची शक्यता आहे. अमरावतीत उलथापालथ होणार आहे. Nagpur मध्ये गडबड होण्याची शक्यता. चंद्रपुरात काँग्रेस एकवटली, लातूरात काँग्रेसनं गड राखला. Mumbai त घोटाळा होण्याची शक्यता. Pune मध्ये काहीतरी अस्वस्थ आहे. चिकार बातम्या, चिकार. या सगळ्या बाजार बसव्यांना तोंडावर पाडणाऱ्या एक एक निवडणुका पूर्ण व्हायला लागल्यात. संभाजीनगर समीर राजूरकर, उपमहापौरपद राजेंद्र जंजाळ शिवसेना. Mumbai रितू तावडे, उपमहापौर संजय घाडी शिवसेना. जिथे शिवसेनेचा महापौर होतोय तिथे भाजपला उपमहापौर पद मिळतंय. जिथे भाजपचा महापौर होतोय, अहो जिथे शक्य आहे तिथे यांना पण ॲडजस्ट केलंय अजित पवारांच्या पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. तिथे एकमेकांच्या मध्ये ॲडजस्टमेंट झाली आहे. महायुतीतले पक्ष एकमेकात जुळवून घेऊन आपापलं काम करायला लागलीत आणि यांचा पोटशूळ उठत चाललाय. म्हणजे मी आजच्या व्हिडिओत कोणत्याही राजकीय पक्षावर टीका करत नाहीये, कोणत्याही राजकीय पक्षावर टीका करणार नाहीये. म्हणजे ना मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला बोलायचं आहे, ना मला शिवसेना UBT गटाला बोलायचं आहे, ना बिचाऱ्या काँग्रेसवाल्यांवर बोलायचं आहे, कारण त्यांच्यावर तर अजून पहाड तुटणार आहेत. अभी बहुत बहुत सहना है उनको. त्याच्यामुळे त्या बिचाऱ्यांवर बोलून काही उपयोग नाही. किती आपण म्हणतो ना, मेलेल्या सापावर काठी घालू नये, मेलेल्या जनावर किती ठोकावं, एक सहवेदना असते म्हणून. तसं संपत चाललेल्या पक्षांवर किती बोलावं ना, काय बोलावं बिचाऱ्यांवर. त्यामुळं आज काय बोलणार नाही. पण राजाचा पोपट मेला आहे हे सांगण्याची हिंमत नसलेल्या राजाच्या सेवकांच्या मनामध्ये किती भंपकपणा असतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे. एका पेपरची बातमी दाखवतो फेसबुकवरची, खाली लिंक देऊन बघा, शिंदे सेनेत फूट पडणार आहे ना. अशा चिकार बातम्या तुम्हाला सापडतील, अशा चिकार, कारण या बातम्यात त्यांना जनमानस थोड्या वेळासाठी अस्वस्थ करता येतं.
राजकीय पक्ष आणि नेत्यांच्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण करता येते आणि स्थानिक पातळीवरची ही अस्वस्थता कदाचित कॅश करता येऊ शकेल यासाठी सगळा गोंधळ चालू असतो. यांच्या क्लिक, व्ह्यूज, लाईक आणि सुपाऱ्या यासाठी हे वाटेल त्या थराला जायला तयार होतात. वाटेल त्या थराला, जिथे काहीच घडत नसतं, काही संबंध नसतो, अशा बातम्या दाखवतात. मी तुम्हाला आत्ता एक बातमी सांगतो. एका महापौराच्या, म्हणजे आत्ता झालेल्या महापौराच्या घरावर रेड पडली. इन्कम टॅक्सची असेल, अजून कोणाची असेल. त्या महापौराच्या घरामध्ये जवळपास वजनाने 13 टन सोनं सापडलं. किती? 13 टन सोनं. नोटा मोजल्या 23 टन होत्या. काय कमाई असेल? 23 टन नोटा, 13 टन सोनं. म्हणजे ही बातमी मी तुम्हाला कन्फर्म करून सांगतोय, अगदी कन्फर्म करून, खोटी नाही. आणि माध्यमांनी ही बातमी दाखवली सुद्धा. बघा पहिल्यांदा फेसबुकवरची बातमी, त्यानंतर याच बातमीची आणखी एक मधल्या बातमीचा एक स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय, तोही बघून घ्या. यात तुम्हाला 13 टन सोनं आणि 23 टन कॅश सापडल्याची नोंद दिसेल. उत्सुकतेनं बघितल्यावर कळतं की ही बातमी चीनमधली आहे. चीनमधल्या कुठल्याशा शहरातल्या महापौराला पकडलं आणि 13 टन सोनं सापडलं. आता चीनमधल्या महापौराकडं पण एवढं सोनं असेल की नाही माहीत नाही. कोण चाललंय ना बघायला, कोण चाललंय बघायला की खरंच चीनमध्ये 13 टन सोनं सापडलं का, 23 टन कॅश सापडली का? का भंपकगिरी करायची नाही, अशी करायची असते. तो 50 खोकेवाला असाच विषय आहे बघा. तो साधं लॉजिक आहे. साधारण 50 खोके एकाला द्यायचं आणि 40 आमदार फोडायचे तर 2000 कोटी रुपये लागतील. 500चं बंडल चालू होतं. 500च्या एका बंडलात फक्त 50,000 रुपये बसतात. साधारण एका बंडलाचं वजन 50 ग्रॅम होतं, 40 ग्रॅमच्या आसपास, 40, 45 ते 50. नोटा जुन्या बिन्या असतील तर जास्त, असतील तर कमी. म्हणजे 1 लाख करायला 100 ग्रॅम, 1 कोटी करायला करा गुणाकार, 1 कोटीला 50 ग्रॅमची साधारण किती बंडलं लागतील? 200 बंडलं लागतील. 200 बंडलं 1 कोटी करायला म्हणजे 200 गुणिले 50 किती झालं? 10,000 ग्रॅम. म्हणजे साधारणतः 1 कोटी करायचं असेल तर 10 किलो. एकाला 50 किलो द्यायचं असेल तर किती झालं? 50 कोटी द्यायचे असतील तर गुणिले 50, 10 किलो गुणिले 50 म्हणजे एकाकडं वजन होईल 500 किलो.
असे 40 म्हणजे 2000 किलो. अरे किती नोटा होतील? 2 टन तर नोटा एवढ्याच होतील 2000 कोटीच्या. नेल्या कशा असतील, आणल्या कशा असतील, ट्रान्सफर कशा केल्या असतील, कुठे कुठे केल्या असतील, काय अंदाज? अरे सिंपल लॉजिक आहे यार. एका इनोवात सुद्धा एवढ्या नोटा बसू शकत नाहीत आणि त्या तुम्ही तर त्या मोठ्या नोटा घेऊन जाऊ शकत नाहीत. पण फेकलाय, फेकलाय, मस्त फेकलाय, असा मस्त रुजलाय ना तो. 50 खोके एकदम ओकेवाला विषय रुजलाय. हे रुजवणं असतं. ती बातमी सुद्धा अशीच रुजवायसाठी दिलेली आहे, अशीच रुजवायसाठी दिलेली आहे. कारण 13 टन सोनं, अरे टन म्हणजे 1000 किलोचा 1 टन आणि 13 टन म्हणजे 13,000 किलो. ह्यांच्या बापानं तर ट्रक नेली असेल का तिथे एवढी त्या वजनाची? 13 टन सोने आणि 23 टनाच्या नोटा काय असतील आणि काय नाही सोडून द्या. एवढा विचार सुद्धा माणूस करत नाही. महापौराच्याकडे सापडलं आणि अर्धवट लोक याला शेअर करत फिरतात. या अशा भंपक आणि खोट्या बातम्या देण्याचा प्रकार आहे यांचा. याला मी शिंदळकी म्हणतो. आणि प्रॅक्टिकली शिंदळकी दाखवू का तुम्हाला कशाला म्हणतात ते? प्रॅक्टिकल शिंदळकी याला माझ्या भाषेत छी ना ल पणा म्हणतात. माझ्या मराठवाडी भाषेत असंच म्हणतात. बातमीचं शीर्षक बघा. एक तरुण नग्न व्हिडिओ पाहत, पॉर्न व्हिडिओ पाहत बसला होता आणि अचानक त्याच्या समोर स्वतःचाच व्हिडिओ आला. झालं पागल व्हायची वेळ. हे बसलं पॉर्न व्हिडिओ बघत, त्याचाच व्हिडिओ आला. पानसट माणसं बातमी क्लिक करणार, मायासारखे करणारच ना. आता काय दुसऱ्याचं वाटोळं झालं हे बघण्यात आनंद असतो आमच्यासारख्या पानसट लोकांना. म्हणून बातमी वाचली, बातमी तसं मस्त रसभरीत वर्णन. हा असे पॉर्न व्हिडिओ बघत बसलेला असताना अचानक त्याला त्याचाच व्हिडिओ समोर दिसला. त्यानं बघितलं की तो त्याच्या मैत्रिणीसोबत हॉटेलमध्ये गेला आहे, दार बंद केलं आहे. मला कळलं नाही रात्रीची महिना, उन्हाळ महिना, शृंगार हैदोस असल्या कथा वाचतोय की काय असं वाटायला लागलं. दार बंद केलं आहे आणि अचानक त्याच्या समोर त्याच्या मोबाईलवर त्याच्यात तो मैत्रिणीसोबत गेल्याचा दिसला व्हिडिओ आला आणि खाली शेवटी लिहिलंय, ही घटना हाँगकाँगमधील एका हॉटेलातील आहे. काय कानात बिड्या आहेत आमच्या, काय येडं समजता का काय? आणि हा पुन्हा खाली, अशा ठिकाणी आपण उद्योग करू नयेत, असे व्हिडिओ पाहू नये. अरे दुसऱ्याच्या बाईला घेऊन हॉटेलात जाऊ नये हा संदेश तरी द्या. असे व्हिडिओ कशाला म्हणता तुम्ही बघू नयेत, पॉम बघू नये असं कशाला सांगता? हा जो भंपकपणा चाललाय ना मीडियावाल्यांचा, तो लक्षात आला पाहिजे. खोटं बोलायचं, खोटं सांगायचं, दुसरीकडचं कुठलं, कोण चाललंय हो हाँगकाँगला बघायला, खरंच घडलं की नाही खात्री करून घ्यायला. ते एपिस्टन फाईल सारखं ते म्हणतात ह्याचा व्हिडिओ आहे, त्यात त्याचा व्हिडिओ आहे. अरे कसली बोगसगिरी चालली यार.
ते क्लिंटनचे व्हिडिओ सापडले, तर ह्याचे व्हिडिओ सापडले. मोदींचं नाव आलंय म्हणजे क्लिंटनचे व्हिडिओ दाखवायचे, ट्रम्पचे व्हिडिओ दाखवायचे आणि नाव मोदीचं आलंय म्हणायचं. वा रे गुरु, नाव तर शिंदे राहुलचं पण आलंय, राहुलचं नाव तर बेइज्जत करून आलंय. बापाच्या जीवावर जगणारे राजकुमार असं सांगितलंय त्या ह्याच्यामध्ये, त्याची नाही बोंब मारणार. पण एपिस्टन फाईल ही अत्यंत घाणेरड्या विषयांची आहे आणि त्यात मोदींचं नाव आलंय. काय आलंय मोदींचं नाव? इस्रायलला भेटायला जाऊ द्यायचं का? याला भेटायचंय का? मोदी ऑन बोर्ड, मोदी इथं आलेला आहे. अरे अशी लाखो लोक आहेत जी मोदी या विषयावर बोलतात, लाखो करोडो. राहुल गांधींनी मोदींचं नाव 50 वेळेला घेतलं म्हणून मोदी बालबुद्धीचे सिद्ध होतील का? असे अनेक बालबुद्धीचे लोक मोदींचं नाव घेत असतात, पण नाही, यांना त्यात नाव आलंय हे सांगण्यामध्ये फार इंटरेस्ट असतो, फार इंटरेस्ट असतो. आणि तोच इंटरेस्ट तुमच्यासमोर उघड करण्यासाठी मी उदाहरणं दिलीत. माफ कराल तुम्ही काही चुकीचं वाटलं तर. आणि या असल्या भंपक माध्यमांच्यापासून वाचायला हवं. मी मध्ये 2-3 दिवस व्हिडिओ केले ना, आमचं काम संपलंय, आता निवृत्त व्हावं वाटतंय, हे असले टिनपाट छी फुलीना ल करणारे बघितले की, शिंदळकी करणारे बघितले की आपलं काम संपलंय असं वाटत नाही. कारण या लोकांना उघडं करून लोकांच्या समोर मांडणे, उघडं करून म्हटलंय मी, नागडं करून नव्हे, लोकांच्या समोर मांडणं आणि लोकांनी काय बघितलं पाहिजे, हे काय वाचलं पाहिजे हे सांगणं, हे तर आपलं मूळ काम आहे. न हे घेतले व्रत आम्ही अंधतेने, हे शिकलेलो आहोत. त्यामुळं असलं बंद न करता या लोकांना उघडं करणे आणि सत्य काय ते सांगणे करावंच लागणार आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.